ज्यावेळी या आरोपींनी उच्च न्यायालयामध्ये बेलसाठी अर्ज केला आणि ते गेले तेव्हा आम्ही कुटुंबाच्या वतीने एक इंटरव्हेन्शन दाखल केलं होतं आणि आम्ही पण त्याचा एक भाग होतो मला असं वाटतं की हा जो आजचा निकाल दिलेला आहे तो हा खटला बराच काळ रखडलेला आहे त्याचा निकाल रखडलेला आहे आणि त्या काळामध्ये हे आरोपी तुरुंगामध्ये आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाच्या आधारे त्याचा आधार घेऊन मान्य उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे ते आम्ही वाचलेलं परंतु त्याचा अभ्यास करून आणि आमच्या वकिलांचा सल्ला घेऊन आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्या विरोधात दाद मागायची काय निर्णय घेऊन घेऊ कारण वाटत खर तर आमच्या इंटरव्हेशन मध्ये आणि आमच्या कुटुंबाच्या वती नी, वती वकिलांनी उच्च न्यायालयामध्ये जेव्हा या बेल बाबत सुनावणी चालू होती तेव्हा वेळोवेळी आमचं मत सुद्धा व्यक्त केलं होतं एकतर डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खटल्यामध्ये जो निकाल झाला त्या निकालामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की हे जे चार खून झालेले आहेत हे खून एक स्वतंत्र घटना नाहीये हे सर्व खून एकमेकांशी जोडलेले आहेत कारण आरोपी जवळजवळ कॉमन आहेत शस्त्र कॉमन आहेत आणि तो प्लॅन करणारे सगळे जे लोक आहेत त्यांची त्यांचा एक ग्रुप आहे एक वैचारिक त्यांचं अधिष्ठान आणि या आधारे यांनी हे खून केलेले आहेत आणि त्या खटल्यामध्ये स्पष्टपणे निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की जे कोणी सूत्रधार आहेत ते हे ज्यांना शिक्षा झाली या जा दोघांना ना त्याच्या व्यतिरिक्त इतर लोक आहेत आणि त्याच्या विरोधात पुरावे आणले नाहीत म्हणून खर तर ते इतर बाकीचे तिघ जण सुटले त्या खटल्यात या सुनावणीमध्ये सुद्धा आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की हा एक अत्यंत गंभीर कुणाची घटना आहे केवळ एक कुठल्या वैयक्तिक वादातून घटलेली नाही ज्याला एक वैचारिक विरोधाचं स्वरूप आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की त्याचे परिणाम अनेक होऊ शकतात साक्षीदारांच्यावर परिणाम होऊ शकतात त्याचे हे जे आरोपी आहेत ते सुचल्याचे आणि त्याचा परिणाम खटल्यावर होऊ शकतो अशी भीती आम्हाला आहे आणि त्यामुळं आम्ही तर या अशा पद्धतीने बेल देण्याच्या विरोधामध्ये आमची भूमिका मांडली होती परंतु उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जायचं की नाही याचा निर्णय आम्ही घेणार असं म्हणायचं का तपास अधिकारी बदलू नाही वारंवार वारंवार बदलल्यामुळं कुठेतरी त्यावेळी पुरावे सादर करता आले नाही खुनाची घटला घटना घडल्यापासूनच खर तर या तपासाला दिशा नव्हती सुरुवातीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अनेक काळ अनेक ठिकाणी संघर्ष केले लोक लोक सर्व जनते जनता रस्त्यावर उतरली पक्ष उतरले आणि त्याच्यामधून तर त्याला थोडासा काहीतरी एक वेग मिळाला त्याच्यापेक्षा सुद्धा महत्वाचं उच्च न्यायालयामध्ये जेव्हा आम्ही असं अशी मागणी केली होती की या संपूर्ण खटल्याच्या तपासावर उच्च न्यायालयाने देखरेख करावी आणि त्याप्रमाणे गेले नऊ वर्ष साडेनऊ वर्ष उच्च न्यायालय या खटल्यावर देखरेख करत होतं परंतु काही दिवसांपूर्वीच माननीय उच्च न्यायालयाने हे देखरेखीच जी याचिका आहे ती रद्द केलेली आहे आणि आता ट्रायल कोर्टामध्ये म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नियमित सुनावणी त्याची चालू आहे न्यायालयाने असंही म्हटलंय परवा की सत्र न्यायालयाने नियमितपणे तारखा घेऊन सुनावणी करून हा खटला लवकरात लवकर निकाली लावावा अशी अपेक्षा उच्च न्यायालयाने व्यक्त केली आहे आणि आम्हाला असं वाटतं की त्या पद्धतीने होईल आणि नियमितपणे होऊन याचा लवकर निकाल लागेल अशी अपेक्षा आता दहा वर्ष वीस फेब्रुवारीला कॉम्रेड पानकरे जाऊन दहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशातल्या अनेक संवेदनशील लोकांना हे माहिती आहे की हा खटला किती काळ रखडलेला आहे सुरुवातीपासून अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टींसाठी संघर्ष करावे लागलेले उच्च न्यायालयाने सांगून सुद्धा तपास अधिकारी बदलले गेले त्याच्यानंतर अनेक वेळा असं झालं की आम्हाला एसआयटी बद्दल असमाधान झालं त्यांच्या तपासाबद्दल कारण मुख्य आरोपी फरार आहेत आणि ते पकडले गेले नाही त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा हा तपास यंत्रणा बदलावी लागली आणि एसआयटी कडून एटीएस कडे आम्ही तपास मागून घेतला त्यामुळे या सगळ्या गोष्टी कराव्या लागलेल्या आहेत राजकीय इच्छाशक्ती असेल तर आ, निकाल लागतात आपण बघतो अनेक खुनांच्या घटनांचे निकाल लागलेले आहेत परंतु या केसमध्ये दुर्दैवाने तसं झालेलं था नाही अजून सुद्धा शासनाला आमची विनंती अशीच आहे की याच्या तपास यंत्रणेमध्ये लक्ष घालून या प्रक्रियेमध्ये लक्ष घालून गुन्हेगारांना ताबडतोब पकडण्यात यावंजी फरार येतो गणं त्याचे सूत्रधार सापडलेले नाही आहेत या बाबतीत शासकांची ही खरंच जबाबदारी आहे की त्यांनी या तपास यंत्रणेला एक त्याला आपण म्हणतो लॉजिकल एंड पर्यंत नेण्यासाठी भाग पाडावा